हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन स्टो स्टोरीमध्ये. स्टोरीचं नाव आहे मी कात टाकली. आजची स्टोरीमध्ये आपण आकांक्षा आणि आकाशचे लग्न झाल्यानंतरचे दिवस कसे गेले ते आता आपण या स्टोरीमधून जाणून घेणार आहोत. तर स्टोरी स्किप न करता नक्की बघा आणि सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करून घ्या. चला तर आपण आता स्टोरीला सुरुवात करूया. मी कात टाकली. आकांक्षा आणि आकाशचे लग्न होऊन वर्ष झालं होतं. राजा राणीशिवाय आकाशचे आई वडील देखील त्याच्यासोबत राहत होते. नव्याची नवलाई अर्थातच संपत आली होती. आकाशचे घराबाहेर राहणे वाढले होते. तो सुट्टीच्या दिवशी देखील घरी थांबत नव्हता. सगळे घर आकांक्षावर सोडून मित्रांमध्ये रमायला लागला होता. हल्ली तर तो मित्रांजवळ उगाचच लग्नाच्या फंदात पडलो असे बरळत फिरायचा. आकांक्षा लग्न करून घरी आल्या आल्याच सासूबाईंनी मी रिटायर होते असे म्हणत सगळ्या घराचा ताबा सूनबाईला दिला. आकांक्षाला हे सगळे अनपेक्षित होते. एकंदरीत सगळ्या कामाचा जेमतेम अनुभव असलेल्या आकांक्षाची नोकरी आणि घर सांभाळताना त्रेधा तिरपीट उडू लागली. घरात सासू सासऱ्यांच्या सूचनांचे रूपांतर मग आज्ञेत होऊ लागले. आकांक्षा देखील सहन करणाऱ्या सुनांपैकी नव्हती. तीही प्रत्युत्तर देऊ लागली. घरात वारंवार खटके उडू लागले. ते आकाशच्या कानावर आल्यावर तो आई बाबांचीच बाजू घेऊ लागला. आकाशला खरी बाजू ओळखता येत नव्हती. त्या दिवशी आकाश घरी लवकर आला. त्याचा मूड खराब होता. आकांक्षाने त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला. तो काही न बोलताच मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला. आकांक्षाला वाटायचे लग्नाअगोदर आकाश किती वेगळा होता. भरभरून बोलायचा, स्वप्ने बघायचा. त्यांचा प्रेमविवाह नसला तरी एकमेकांना जाणून घ्यायला पुरेसा वेळ मिळाला होता. आकांक्षा आता तिच्या मनातील एक महत्त्वाचा विचार सांगणार होती. तर त्यांचं बिनसलेलं. शेवटी त्या रात्री तिने धीर करून विचारले, आकाश, आपण वेगळे राहूया.
काय? मला आता सगळं नाही सहन होत रे. म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला? अरे तुला माझा त्रास दिसत कसा नाही रे? मग नोकरी सोड. आकाश सहज बोलून गेला. मला शारीरिक त्रासाबद्दल काहीच वाटत नाही रे. मानसिकदृष्ट्या खचलेय मी. सासू-सासऱ्यांशी आई-वडिलांसारखे वागून पण ते सासू-सासऱ्यांसारखेच वागत असतील आणि नवऱ्याला पण तेच बरोबर वाटत असेल तर आम्ही घरदार, आई-वडील, भावंडे अगदी सगळेच सोडून परक्या घरी आलेल्या मुलींनी कोणाकडे पाहावे? आई-वडील तर दिलीस तिकडेच मेलीस असं बोलतात. आकांक्षाच्या डोळ्यात पाणी आले होते. तिला वाटले आकाश ते पुसेल आणि जवळ घेईल. पण तसे काही झाले नाही. तो आपली उशी घेऊन सोफ्यावर झोपायला गेला. हे बघ आकांक्षा, हे सर्वांनाच सोसावे लागते. तू कायम सूनच राहणार आहेस का? कधीतरी सासू होशीलच की. प्लीज मला आता झोपू दे. आकाश गेल्यावर आकांक्षाला हुंदका अनावर झाला. आकाशचे शब्द तिच्या कानात घुमत राहिले. ती सारी रात्र तिने तळमळत काढली. पहाटे उशिरा तिचा डोळा लागला. इतक्यात सहा वाजताचा अलाराम वाजला. तिला उठावेसे वाटत नव्हते. अंगात कणकण होती पण तिच्याकडे पर्याय नव्हता. विनय कॉफीचे घुटके घेत गॅलरीत बसला होता. त्याच्या एका पुस्तकाचे लेखन अंतिम टप्प्यात आले होते. सकाळपासून त्याच्यावरच काम चालू होते. त्याशिवाय त्याला एक महत्त्वाचे काम हातावेगळे करायचे होते. तो मोबाईलमधील नोट्स चालू करून टाईप करू लागला. प्रिय आकाश.
तू अजूनही माझ्यासाठी प्रिय आहेस. आपली लहानपणापासूनची मैत्री एका क्षुल्लक कारणामुळे तुटली. याला आता वर्ष होईल. आपण दोघांनीही वर्षभरात एकमेकांशी बोलायचा प्रयत्न केला नाही. तो प्रयत्न आज मी करतोय. पण मी जे तुला सांगणार आहे ते वाचून कदाचित मला समजून घेशील अशी आशा करतो. मी हे सर्व गेल्या वर्षभराच्या अनुभवातून सांगतोय. मी घरजावई झालो हे तुला आवडले नाही हे मला माहीत आहे. पण मी तसं का केलं हे कधी जाणून घ्यायचा प्रयत्न केलास? नाही. माझ्या लग्नाला देखील आला नाहीस. नंतर जेव्हा आपण भेटलो तेव्हा तू मला नाही नाही ते बोललास. अगदी बायला, बायकोचा बैल, ऐतखाऊ असं बोलून मला कुठेतरी आतून दुखावलंस आणि मी सर्वांदेखत तुझ्या कानाखाली मारली. तू रागाने फणफणत निघून गेलास. आकाश, मी जेव्हा लग्न करून दीप्तीच्या घरी राहायला गेलो तेव्हा सुरुवातीला जावई म्हणून खूप लाड झाले. पण हे कोडकौतुक तिकडच्या मंडळींना समजून घेताना कुठेतरी निष्ठत होतं. पण इथे दीप्तीने मला सांभाळून घेतले. तिकडच्या लोकांनी मला घरजावई म्हणून कधीच वागवले नाही. मी त्यांच्या घरात राहत होतो म्हणून घरजावई होतो. अन्यथा माझे सर्व हक्क आणि अधिकार शाबूत होते. दीप्ती खूप खुश होती. ती तिच्या आई-वडिलांच्या जवळ होती आणि त्यांची ती सेवाही करायची. काही गोष्टी स्वतः करून मी केल्या असं तिच्या आई-वडिलांना सांगायची. आपण नवरे असं करतो का रे? आपण लग्न झालं की आपल्या आई-वडिलांची जबाबदारी आपल्या बायकोवर ढकलून मोकळे होतो. त्यांची सेवा तिने करावी, त्यांच्याशी तिने चांगले वागावे अशी अपेक्षा ठेवतो. ते पहिले आपले आईवडील असतात. मग आपण का नाही घेत आई-वडिलांची काळजी?
तू किती वेळा बायकोला घरकामात मदत केली आहेस? उलट आपण तिला समजून न घेता तिच्यावर अतिरिक्त जबाबदाऱ्या टाकतो. नवीन घरात नवीन लोकांशी समजून घेताना एखाद्या स्त्रीचे काय होत असेल ते मी जाणलंय. वर्षभरात मला काही काम करावे लागले नाही, पण नवीन जागा, नवीन माणसे समजून घेताना माझीही कुचंबणा झालीच. जसा आपल्याला स्वाभिमान असतो तसाच त्यांनाही असतोच की. मुलगा घरजावई झाला की लोक हसतात, कमीपणाचे वाटते, मग त्या आपल्या आईवडिलांचे घर सोडून येणाऱ्या मुलीला काय वाटत असेल? मला घरजावई होऊन राहताना कोणी त्रास दिला नसला तरी आत कुठंतरी सुप्त सुई टोचत असतेच. आई, वडील, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक आणि शेजारी या सर्वांपासून दूर झालेल्या झाल्याचा त्रास असतो. तो असंच काही आपल्या बायकोचे होत असेल ना? असंच काही आपल्या बायकोचे होत असेल ना? मग तिने वेगळे राहायचा विचार केला तर चुकते कुठे? तिच्या मनात असा विचार येऊच नये यासाठी काहीतरी करायचे. आकाश आकाश तुझ्यापासून दूर होतो रे, पण मित्रांकडून तुझी खबर घेत होतो. तुझा मार्ग चुकतोय हे दिसत होते रे मला. तू मी जे काही बोलतो त्यावर विचार कर. संसार दोघांचा असतो ना रे? मग एकालाच त्रास का? एका चाकाने धड असून पण हवा गेल्यासारखे का ओढत राहायचे? मी फक्त एक वर्षासाठी घरजावई म्हणून राहणार आहे. आम्ही लेखक मंडळी लिखाणात खरेपणा येण्यासाठी तो विषय जगायचा प्रयत्न करतो. मी स्त्री तुझा जन्म कसा या विषयावर एक पुस्तक लिहितोय. यासाठी मला लग्न झाल्यावर घर सोडून येणाऱ्या एका मुलीची बाजू समजून घ्यायची होती. म्हणून मग मीच घरजावई व्हायचे ठरवले. दीप्तीला यातले काहीच माहीत नाही आहे. किंबहुना ती कधीही आमच्या घरी राहायला यायला तयार आहे.
मी जेव्हा माझा घरजावई बनण्याचा निर्णय सांगितला तेव्हा तिलाही ते पटले नाही. तिने तीव्र विरोध केला. ती केवळ माझ्या इच्छेपोटी तयार झाली. माझे हे पुस्तक प्रकाशित झाले की मी परत आमच्या घरी राहायला येणार. माझ्या ह्या निर्णयामुळे आई, वडील, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक सगळेच दुखावले गेले. त्यांची समजूत काढेनही. तूही तुझ्या बायकोला समजून घे. अगदी वेगळेच राहा सांगणार नाही. पण तुझ्या बायकोचा स्वाभिमान जप. तिची बाजू ऐकून घे. तिला कामात मदत कर. तिचे दुःख समजून घे. काही गोष्टी तिच्या वतीने तू कर. कधी तिचे कौतुक कर. तू तिला मान दिलास तर दुनिया तिला मान देईल. जास्त लेक्चर देत नाही. बाकी तुझं भलं तू जाणतोस. त्या थप्पडबद्दल मला माफ कर. तिथे माझीच चूक होती. माझा घरजावई होण्याचा बेत तुला अगोदरच सांगितला असता तर तो प्रकार घडला नसता. असो, काळजी घे. लवकरच भेटू. तुझा मित्र विनय. सकाळी सकाळी आलेला विनयचा मोबाईलवरील मेसेज आकाशने वाचून काढला आणि विचारात गढला. मी खरंच असं वागायला नको होते. आता आकांक्षाचे वेगळे राहण्याचे मत बदलले पाहिजे. ती ऐकेलही माझं. पण आई-बाबांचे काय? ते नीट वागतील का तिच्याशी? आकांक्षाला सांगू समजावून. ते काही बोलले तर उत्तर नको देऊस. विनयला सांगून आई-बाबांसाठीही असंच एक पत्र लिहायला सांगू. डोळे उघडणारे पत्र. माझे नाही का उघडले डोळे? इतके दिवस आकांक्षा सांगत होती ते डोक्यात शिरत नव्हते. पण विनयने लग्न झालेल्या मुलीचे मन घरजावई बनून ओळखले आणि पहिल्या थिअरीचा यशस्वी प्रयोग माझ्यावर केला.
आकांक्षा बाबांना पोहे देत होती. मला पोह्यात शेंगदाणे आवडत नाही हे माहीत आहे ना? सासरे आकांक्षावर ओरडत होते. अहो, आकाशला पोह्यात शेंगदाणे लागतात तर मी काय करू? त्याच्या पोह्यात घालत जा, माझ्या नको. सासऱ्यांचे हे वाक्य ऐकल्यावर आकांक्षा काहीतरी बोलणार एवढ्यात आकाश मध्ये पडला. थांबा बाबा, मी निवडून देतो शेंगदाणे. असे बोलून आकाशने बाबांच्या हातातील पोह्यांची प्लेट आपल्याजवळ घेतली. बाबांनी आकाशकडे पाहिले. तो पोह्यांमधील शेंगदाणे निव निवडून तोंडात टाकत होता आणि हसत होता. बाबांच्या तोंडातील शब्दही थबकले. वाढणारा वाद संपुष्टात आला होता. आकांक्षाला आश्चर्य वाटले. एरवी कितीही मोठा वाद झाला तरी ढिम्मासारखा बसून राहणारा आकाश आज मध्ये पडून समंजसपणा दाखवत होता आणि कधी नव्हे तो घरी हसताना दिसला. आकाशचे आई-बाबा देवळात गेले होते. घरात ते दोघेच होते. अक्षू, ऐक ना. आकाश म्हणाला. हं, बोला. चेहऱ्यावरील खुशीचे भाव लपवत आकांक्षा म्हणाली. आज खूप दिवसांनी त्याने तिला अक्षू नावाने हाक मारली होती. आपण आज एका कपात चहा पिऊया का? तो किचनमध्ये येऊन तिला पाठीमागून कवेत घेत म्हणाला. माझा चहा झालाय. दुसरा गोड धक्का लपवत तिने त्याचा विळखा सोडवला. अक्षू, मला माहीत आहे तू माझ्यावर रागावली आहेस ते. मला थोडा वेळ दे. मी सर्व काही ठीक करेन. तुझा त्रास मला समजतोय. आपण तो त्रास दोघे मिळून कमी करू. आई-बाबांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस.
असा बराच वेळ आकाश आकांक्षाला समजावत राहिला. आकांक्षाला सारं स्वप्नवत वाटत होतं. नवरा आपल्याशी प्रेमाने बोलतोय याचंच अप्रूप होतं. ती आतून खूप सुखावली होती. त्याचे आश्वासक शब्द तिला बळ देत होते. तिच्या मानसिक मरगळीने कात टाकली होती. तिने उभ्या उभ्याच आकाशच्या खांद्यावर आपले डोके ठेवले होते. एकमेकांच्या बाहुपाशात ते जणू कात टाकत होते. एक नवी सुरुवात करत होते. संसार फुलवण्याची स्वप्न बघत होते. रथाची दोन चाके आज मजबूत होत होती. तेवढ्यातच टीव्हीवर मी कात टाकली हे गाणं वाजू लागले. समाप्त. तुम्हाला जर ही व स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन छान सुंदर अशा स्टोरीसोबत. तोपर्यंत बाय बाय.